नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता नववीचा ऑलिंपिक वर्तुळाचा गोफ हा जो पाठ आहे तो आज आपण पाहणार आहोत. की आपण ह्या स्पर्धेविषयी बरंच ऐकून असाल, तर आपण पाठ पाहत असताना थोडीशी माहिती अजून घेत जाऊया. तर याचे लेखक आहेत बाळज पंडित, एक प्रसिद्ध लेखक आहेत आणि ते क्रिकेट सामन्यांचे समालोचक आहेत. की पहिले शतक, कुमारांचे खेळ, क्रिकेटमधील नवलकथा इत्यादी त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. ऑलिंपिक सामन्याची सुरुवात का व कशी झाली, हे सामने भरवण्यामागील उद्दिष्ट कोणती किंवा ऑलिंपिक वर्तुळाचा अर्थ काय, या सर्वांचा आढावा प्रस्तुत पाठातून लेखकाने घेतला आहे. प्रस्तुत पाठातून ऑलिंपिक क्रीडा स्पर्धाविषयीची माहिती इथं आपल्याला दिलेली आहे की ह्या ज्या ऑलिंपिक स्पर्धा आहेत त्या आपण बऱ्याच वेळा नावं ऐकून असाल की या वर्षीची दोन हजार एकवीसची ऑलिंपिक स्पर्धा जी आहे ती जपानमधील टोकियो इथे होणार आहे आणि बरेच सगळ्या अगदी जगभरातील जेवढे देश आहेत तेवढे सगळे या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात. की अगदी सगळे पूर्वतयारी केली जाते. ही स्पर्धा म्हणजे फार अभिमानाची गोष्ट असते ज्या देशामध्ये ह्या स्पर्धा भरवल्या जातात त्या देशासाठी. तर त्याच्या मागची माहिती जी आहे किंवा ह्या स्पर्धेची सुरुवात क कधी झाली, काय उद्देश आहे याचा, तर आपण या पाठामध्ये माहिती करून घेऊया. मनुष्याच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासात क्रीडेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. सर्व स्तरावर खेळले जाणारे क्रिकेट सामने हे जगभरातील क्रीडाप्रेमींचे लक्ष वेधून घेणारे ठरतात. संपूर्ण जगभरातील क्रीडा सामन्यात ऑलिंपिक क्रीडा सामन्यांना एक मानाचे स्थान आहे. ऑलिंपिक दोन हजार वीसच्या विजयाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपल्याला आवडणाऱ्या खेळावर लक्ष केंद्रित करून त्यात पारंगत होऊन आपल्या देशाला ऑलिंपिक विजयाचे मानकरी होण्यासाठी अधिकाधिक प्रयत्नशील राहूया. की आपण म्हणतो की माणसाच्या आयुष्यामध्ये की ह्या क्रीडेला किंवा ह्या खेळाला अतिशय महत्त्व आहे किंवा अगदी की वेगवेगळ्या स्तरावरती खेळले जाणारे हे क्रीडा जे सामने आहेत की जे क्रीडाप्रेमी आहेत, जेव्हा जे खेळाचे शौकीन असतात त्यांच्यासाठी फार आनंदाची गोष्ट असते हे. की आपण आता सध्या की ऑलिम्पिक जे क्रीडा सामने आहेत त्यांना एक मानाचं स्थान असतं की ऑलिम्पिक दोन हजार वीस, आता वीस तर गेलं पण आपण एकवीस म्हणू शकतो की याचं एक उद्दिष्ट डोळ्यासमोरून की आपल्या आवडणाऱ्या खेळावरती लक्ष केंद्रित करून त्यामध्ये एक जे खेळाडू आहेत की त्याच्यामध्ये पारंगत होऊन एक देशाला एक विजयाचं किंवा <clears throat> मानाचं स्थान मिळवून देण्याचं कार्य हे खेळाडू करत असतात. की आपण हे जे वर्तुळं पाहता असतात पाहतात ही वर्तुळं जी आहेत ही ह्या ध्वजावरती असतात, त्याची आपण माहिती घेणारच आहोत पुढं. <clears throat> ऑलिम्पिक गावाकडे आमची मोटार भरधाव वेगाने जात होती. गर्दी प्रचंड असली तरी रहदारीला अडचण मुळीच नव्हती. येण्यासाठी येण्या जाण्यासाठी <coughs> वेगवेगळे रस्ते होते. खेळाचे मैदान जवळ येऊ लागले तसे आमचे डोळे समोर समोरील क्षितिजाकडे लागले. खूपच उंच अशा स्तंभावर एक भला मोठा ध्वज फडफडत असलेला मला दिसला. ऑलिम्पिक सामन्याचे ते स्वतंत्र निशाण होते. ध्वजावरील पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या व काळ्या रंगाची वर्तुळे एकमेकात गुंफलेली होती. जणू पाच मित्रच हातात हात घालून आपल्या मैत्रीची साक्ष जगाला देत होते. ही पाच वर्तुळे म्हणजे जगातील पाच खंड आणि त्याची शुभ्र धवल पार्श्वभूमी म्हणजे विशाल अंतराळ. या ध्वजावर ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य लिहिलेले आहे, सिटियस, ऑल्टियस आणि फॉर्टियस, म्हणजे गतिमानता, उच्चता आणि तेजस्विता. ही जी ऑलिम्पिक गाव म्हणून जो उल्लेख केलेला आहे, एक छोटंसं ऑलिम्पिक गाव वसवलं जातं आणि एक <coughs> अशा भागामध्ये वसवलं जातं की जिथं रहदारी वगैरे जास्त आढळणार नाही. आणि ह्या ऑलिम्पिक सामन्याचा एक ध्वज आहे, एक झेंडा आहे आणि तो पांढरा असून त्याच्यावरती पाच वर्तुळं, ही मगाशी आपण जी समोर पाहत आहात ती पाच वर्तुळं त्याच्यावरती आहेत. आणि ही जी पाच वर्तुळं आहेत ती म्हणजे पाच खंडाचं प्रति प्रतीक आहेत किंवा परंतु ह्या ही जी कोणतीही एक पाच खंडाची नावं नाही आहेत, तर याच्यामध्ये अगदी सगळ्या देशातील खेळाडू अगदी सहभागी होऊ शकतात. आणि ही पांढरं शुभ्र जो पाठीमागचा पार्श्वभूमी आहे ते म्हणजे विशाल अंतराळाचं प्रतीक आहे. आणि या ध्वजावरती एक ब्रीदवाक्य लिहिलेलं आहे, ते म्हणजे सिटियस, ऑल्टियस आणि फॉर्टियस. सिटियस म्हणजे गतिमानता, ऑल्टियस म्हणजे उच्चता आणि फॉर्टियस म्हणजे तेजस्विता. हे जे ब्रीदवाक्य आहे ते ब्रीदवाक्य प्रत्येक खेळाडूला काही ना काही प्रेरणा देतं. जसं आपण आपल्या शाळेमध्ये शिकतो, आपली जी शाळा ज्या संस्थेमध्ये आहे की शिक्षण प्रसारक मंडळ, त्याच्यासुद्धा एक आपलं ब्रीदवाक्य आहे, देवो सदा ज्ञानमय प्रदीप. की हे जे आपलं ब्रीदवाक्य तशा पद्धतीचं हे ब्रीदवाक्य ह्या ऑलिम्पिक सामन्याच्या ध्वजावरती आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अधिकाधिक उंची गाठण्याची शिकस्त केली पाहिजे आणि बलसंवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजेत, असा संदेश हा ध्वज खेळाडूंना देत असतो. की प्रत्येक खेळाडूने गतिमान राहिलं पाहिजे, की अधिकाधिक यश, उंची गाठणे म्हणजे थोडक्यात यश मिळवण्यासाठी शिकस्त म्हणजे प्रयत्न केले पाहिजेत किंवा शरीर तयार केलं पाहिजे, ह्या खेळासाठी श्रम केले पाहिजेत, व्यायाम केला पाहिजे. हे थोडक्यात असा संदेश जो आहे हा ध्वज या खेळाडूंना देत असतो.
या ध्वजस्तंभाजवळ एक स्फूर्तिदायक मशाल सतत तेवत असते. ऑलिम्पिक सामने म्हणजे क्रीडापटूंसाठी आणि क्रीडा शौकीनांसाठी एक पर्वणीच असते. आणि या ध्वजस्तंभाजवळ एक सतत तेवणारी अशी स्फूर्ती देणारी एक मशाल असते. ती ज्या दिवशी ह्या सामन्याचं उद्घाटन होतं त्या दिवसापासून हे सामने संपेपर्यंत ही मशाल तेवत ठेवलेली असते. आणि हे ऑलिम्पिक सामने म्हणजे जे खेळाडू आहेत किंवा हे जे खेळप्रेमी आहेत की आवडीनं खेळ बघणारे हे जे प्रेक्षक आहेत त्यासाठी एक आनंदाचीच गोष्ट असते. पृथ्वीच्या पाठीवरील सर्व राष्ट्रातील सुमारे पाच ते सहा हजार खेळाडू या सामन्यामध्ये भाग घेतात. स्त्री खेळाडूंची संख्या दोन हजाराच्या आसपास असते. प्रेक्षकघरात सुमारे सत्तर ते ऐंशी हजार प्रेक्षक बसण्याची सोय असते. याशिवाय सुमारे पंचवीस हजार लोकांना हे सामने उभे राहून पाहता येतात. पोहण्याच्या शर्यतीत चार पाच तलावही बांधलेले असतात. म्हणजे या सामन्यामध्ये पृथ्वीच्या पाठीवर म्हणजे जेवढे खंड आहेत तेवढ्या सगळ्या खंडावरील जी राष्ट्र आहेत त्याच्यामधील सुमारे पाच ते सहा हजार खेळाडू या ऑलिम्पिक सामन्यामध्ये सहभागी नोंदवतात. आणि स्त्री खेळाडूंची संख्यासुद्धा अगदी दोन हजाराच्या आसपास आपल्याला पाहायला मिळते. आणि जे स्टेडियम म्हणतो आपण, प्रेक्षकागार म्हणजे थोडक्यात स्टेडियम जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार प्रेक्षक अगदी सहजपणे बसू शकतात. आणि त्याशिवाय जवळपास पंचवीस हजार प्रेक्षक हे सामने जे आहेत अगदी उभा राहून बघू शकतात. आणि याच्यामध्ये पोहण्यासाठी जी शर्यतीसाठी जे तलाव असतात त्यांची संख्यासुद्धा जवळजवळ चार ते पाच असते. की खेळाचं विशाल मैदान, त्यानंतर सभोवतालचे असणारे प्रचंड प्रेक्षागार, त्यानंतर रहदारीसाठी मुद्दाम बांधलेल्या अनेक सडका, लोहमार्ग, पुरुष व स्त्री खेळाडू यांच्या निवासासाठी बांधलेल्या असंख्य खोल्या, इमारती, वसतिगृहे, प्रेक्षकांच्या श्रमपरिहारासाठी सुसज्ज अशी विशाल उपहारगृहे असे हे एक मोठे गावच असते. याला ऑलिम्पिक विलेज असे म्हणतात. आणि ऑलिम्पिक विलेज वसवण्याची कल्पना इसवी सन एकोणीसशे छप्पनमध्ये मेलबर्न येथे मेलबोर्न येथे मांडण्यात आली आणि पहिले ऑलिम्पिक विलेज तिथलेच. की हे जे विलेज आहे ऑलिम्पिक विलेज, या विलेजमध्ये खेळाचं फार मोठं असं मैदान असतं, प्रचंड असं स्टेडियम त्याच्याभोवती बांधलेलं असतं. त्यानंतर तिथं वाहतुकीसाठी एक मुद्दाम असे मोठ चांगल्या सडका किंवा लोहमार्ग बांधलेले असतात. आणि स्त्री आणि पुरुष या खेळाडू जे येणारे असतात, परदेशातून येणारे असतात, वेगवेगळ्या राष्ट्रातून येणारे असतात, त्यांच्या राहण्यासाठी बांधलेल्या अनेक खोल्या असतात, वसतिगृहे असतात, मोठमोठ्या इमारती बांधतात किंवा जे प्रेक्षक आलेले असतात त्या प्रेक्षकांच्या राहण्यासाठी सुसज्ज अशी मोठमोठी उपहारगृहे म्हणजे हॉटेल्स बांधलेले असतात. म्हणजे एक छोटंसं गावच तिथं वसवलेलं असतं आणि यालाच ऑलिम्पिक व्हिलेजेस म्हणतात. आणि ही ऑलिम्पिक व्हिलेज स्थापन करण्याची किंवा वसवण्याची कल्पना जी आहे ते मेलबर्न म्हणजे प्रथम मांडण्यात आले एकोणीसशे छप्पनमध्ये आणि पहिल्यांदा याच भागामध्ये ऑलिम्पिक व्हिलेज बसवण्यात आलं. ऑलिम्पिक सामने दर चार वर्षांनी होतात. हे सामने पाच दिवस चालत. इसवी सन पूर्व सातशे शहात्तरमध्ये हे सामने झाल्याची पहिली नोंद ग्रीस देशाच्या इतिहासात सापडते. त्यावेळी स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या खेळाडूंचा ऑलिव्ह वृक्षाच्या फांदीची माळ घालून गौरव करण्यात येत असे. ग्रीस देशातील अनेक शहरे परस्परातील भेदभाव विसरून या यशस्वी स्पर्धकाचे प्रचंड स्वागत करत. या सामन्यातील खेळाडूंना राष्ट्रीय समारंभाच्या वेळी मानाचे स्थान मिळत असे. पुढे ग्रीक सत्तेचा ऱ्हास झाला आणि त्याबरोबर इसवी सन पूर्वी तीनशे चौऱ्याण्णवमध्ये हे सामने बंद पडले. की हे जे सामने आहे या सामन्याची सुरुवात नेमकी कुठं झाली तर ग्रीस देशामध्ये झाली. आणि ग्रीस देशाच्या इतिहासामध्ये इसवी सन पूर्व सातशे शहात्तरमध्ये हे सामने झाल्याची नोंद आपल्याला पाहायला मिळते. की हे सामने जे आहेत ती दर चार वर्षांनी होतात आणि जवळजवळ पाच दिवस हे सामने चालत असतात. आणि या सामन्यामध्ये जे यश मिळवणारे खेळाडू असतात किंवा विजेते खेळाडू असतात त्यांना त्या काळी म्हणजे ग्रीस देशामध्ये जेव्हा सुरुवातीला हे सामने भरवले जात होते त्यावेळेस ऑलिव्ह वृक्षाच्या फांद्याची माळ घालून त्याचा गौरव केला जात असे. आणि ह्या ग्रीस देशामध्ये जे अनेक शहरं होती की आपापसात भेदभाव असायचे त्यांचे पूर्वीच्या काळी, तर ते विसरून अगदी ह्या सर्व सामन्यांना एकत्र यायची आणि ह्या जे स्पर्धक आहेत किंवा जे विजयी खेळाडू ठरलेत त्यांचं स्वागत करायची. आणि या सामन्यामध्ये जे विजेते खेळाडू आहेत मग ज्यावेळेस त्यांच्याकडे एखादा उत्सव असेल किंवा राष्ट्रीय सणा समारंभ असेल तेव्हा त्यावेळी त्या खेळाडूंना अगदी मानाचं स्थान दिलं जायचं. परंतु कालांतराने पुढे इसवी सन कालांतराने पुढं ह्या ग्रीक सत्ता जी आहे ती संपुष्टात आली, या सत्तेचा ऱ्हास झाला आणि त्याबरोबर इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याण्णवमध्ये हे सामने बंद पडले. की त्याचं परत पुनरुज्जीवन कुणी केलेलं आहे त्याची माहिती आपण पुढं बघ बघणार आहोत किंवा त्याचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीनं केलं जातं. तर ह्या पाठ एकदम व्यवस्थित वाचायचा आहे.
पुढचा पाठही वाचून घ्या, म्हणजे वाच शिकवताना अगदी चांगल्या पद्धतीने हा पाठ तुम्हाला समजतो. तर आज आपण इथंच थांबूया. पुढच्या तासाला आपण राहिलेला भाग बघणार आहोत. याच्या आधीचे जे प्रश्न उत्तर आहेत तुम्ही सोडवले असतील. निरोप कविता आपण शिकलो होतो गेल्या तासाला, तर निरोप या कवितेचं स्वाध्याय तुम्ही सोडवलाच असेल. तर आदर्शवादी मुळगावकर हा पाठ जो आहे तो आपल्या अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे आणि निरोप ही जी कविता आहे याचं हे जे प्रश्न आहेत तुम्ही सोडवायचे आहेत. तुम्हाला स्वाध्याय सांगितला होता, नसेल सोडला तरी तुम्ही हे सोडवा आणि अभ्यास करा. तर आज आपण इथंच थांबणार आहोत. तासाला राहिलेला भाग आपण घेणार आहोत. तर आज इथंच थांबूया. धन्यवाद.